तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये 6 राशींचे भविष्य हे खूपच चमकण्याची शक्यता आहे. या आठवड्यात 6 राशींना मोठा फायदा होणार आहे. पाण्यासारखा पैसा, सुख, आनंद आणि मानसन्मान तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. 3 जानेवारी ते 8 जानेवारी या दिवसांमध्ये हा मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडण्याची शक्यता आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की या आठवड्यामध्ये तुमच्यावर शनी देवाची वक्रदृष्टी होऊ नये. शनी देवाचा आशीर्वाद तुमच्या मागे राहावा आणि तुमचे हे दिवस सुखी, समाधानी आणि आनंदी जावे यासाठी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनी देव लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. आपणास नेमून देण्यात आलेली कामे पूर्ण करण्यात आपण यशस्वी व्हाल. कार्यक्षेत्री आपणास वरिष्ठांचे व कनिष्ठांचे सहकार्य मिळाल्याने आप उत्तम कामगिरी करू शकाल. पैसा विचारपूर्वक खर्च करणे आपल्या हिताचे होईल, अन्यथा आपले आर्थिक गणित कोलमडू शकते. आपणास खर्चांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल, जेणेकरून आपल्याकडे पर्यायी व्यवस्था होऊ शकेल. ह्या आठवड्यात आपली प्रकृती उत्तम राहणार असली तरी ऋतुजन्य विकारांचा त्रास होणार नाही ह्याची काळजी घ्यावी. विशेषतः कुटुंबियांच्या सहवासात वेळ घालविण्याची संधी मिळेल व त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण पसरेल. दुसरी राशी आहे कुंभ राशी. आळस व अभिमान ह्यांचा त्याग करणे आपल्यासाठी महत्त्वाचे असून वेळेवर काम करण्याची सवय लावण्याचा आपणास प्रयत्न करावा लागेल. संबंधात सुद्धा वेळेवर सामंजस्य दाखवून संवाद साधावा लागेल. व्यावसायिक सहकाऱ्यांना सहकार्य करण्यासाठी सुद्धा वेळ काढून भागीदारी मजबूत करावी. वैवाहिक जीवन सुखद होण्यासाठी आपल्या जोडीदाराच्या सहवासात वेळ घालविण्याचा प्रयत्न करावा. आपले आरोग्य व संबंध सुखद करण्यावर लक्ष केंद्रित करावे. वयस्कर व्यक्तींच्या सल्ल्याचे महत्त्व समजून घ्यावे. त्यांच्याशी सामंजस्याने संवाद साधावा. आठवड्याच्या उत्तरार्धात अचानकपणे आपल्यावर एखादी जबाबदारी येऊ शकते, जी पार पाडण्यासाठी आपणास जास्त प्रयत्न करण्याची गरज भासेल. ह्या दरम्यान आपणास धैर्याने व समर्पणाने आपल्या कामांचा सामना करावा लागेल. तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. आठवड्याच्या सुरुवातीस पैशासंबंधी एखादी समस्या उद्भवू शकते, परंतु उत्तरार्धात अचानकपणे धन प्राप्ती झाल्याने आपली ही समस्या सहजपणे दूर होईल.
आपणास आपल्या कार्यक्षेत्री योजनाबद्ध काम करण्यास तयार राहावे लागेल, ज्यामुळे आपलाच फायदा होईल. आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर आपल्या क्षमतेनुसार त्याचा विस्तार करण्याचा प्रयत्न करावा. प्रणय जीवनात काही वाद होण्याची संभावना आहे. आपले दाम्पत्य जीवन सुखद होईल. आठवड्याच्या मध्यास कोर्ट कचेरी किंवा शासनाशी संबंधित कामासाठी धावपळ होण्याची संभावना आहे, ज्याचे सामंजस्याने निराकरण करण्याचा प्रयत्न करावा. ह्या आठवड्यात एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या भेटीने आपणास भविष्यात एखाद्या लाभदायी योजनेत सहभागी होण्याची संधी मिळू शकते. ह्या संधीचा योग्य उपयोग करून आपल्या लक्ष्य प्राप्तीसाठी काम करावे. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत असाल म्हणजे नक्कीच तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी आहे आणि आपले भविष्य सुखी, समाधानी आणि आनंदी जावे यासाठी फक्त कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. चला तर मग पुढील राशी पाहूयात. तर मित्रांनो, चौथी राशी आहे कर्क राशी. जमीन, घर ह्यांच्याशी संबंधित वाद सुद्धा आपल्या त्रासास कारणीभूत होऊ शकतात. त्यामुळे आपणास धीर ठेवण्यास व भावनाशील होण्यापासून परावृत्त होण्यास प्रोत्साहित करण्यात येत आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचार करावा. रोजगाराच्या शोधात असणाऱ्यांना थोडा दिलासा मिळेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती ह्या आठवड्यात थोडी विश्रांती घेऊ शकतात. प्रणय जीवन दृढ करण्यासाठी आपणास प्रेमिकेची भावना व तिची मजबुरी समजून घ्यावी लागेल. वैवाहिक जोडीदाराच्या प्रकृतीमुळे आपण काहीसे चिंतित होऊ शकता, तेव्हा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा. आठवड्याच्या उत्तरार्धात आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. ऋतुजन्य विकार किंवा जुनाट आजार उफाळून येण्याची संभावना आहे. अशा वेळी आहार, व्यायाम व विश्रांती ह्याकडे विशेष लक्ष देण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तंदुरुस्त राहिल्याने शारीरिक व मानसिक समृद्धी मिळविण्यात आपणास मदत होईल. आपण आपले लक्ष्यांक प्राप्त करण्यास तत्पर राहाल. पाचवी राशी आहे मिथुन राशी. आपणास धीराने व संयमाने कामाचा निपटारा करावा लागेल. त्याचबरोबर ज्या व्यक्ती आपले लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून दूर राहावे. व्यावसायिकांना आठवड्याच्या उत्तरार्धात लाभ होईल. त्यांना अपेक्षित लाभ होईल. व्यापारानिमित्त केलेले प्रवास फलद्रूप होतील. प्रेम संबंध दृढ होतील. प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण घालविण्याची संधी मिळेल. एकमेकांच्या सहवासात सुखद क्षण घालविल्याने दोघेही आनंदित होतील. वैवाहिक जीवन सुद्धा सुखद होईल.
आर्थिक बाबतीत हळूहळू झाली तरी प्रगती नक्कीच होईल. आपणास आपल्या आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवावे लागेल. आपण जर आर्थिक नियोजन करून संयमित राहिलात तर यशस्वी व्हाल. प्रकृती सामान्य राहिली तरी आपणास त्याकडे लक्ष द्यावे लागेल. ह्या आठवड्यात धीराने, संयमाने व सकारात्मक दृष्टिकोनाने आपण आपली कामे यशस्वीपणे पूर्ण करू शकाल. व्यावसायिक व प्रणयी जीवनातील उन्नतीसाठी वेळेचा सदुपयोग करा. तंदुरुस्त राहण्यासाठी आपल्या शरीराची काळजी घ्यावी. समस्यांचे निराकरण वेळेवर करावे. सहावी आणि शेवटची राशी आहे कन्या राशी. दीर्घकाळापासून अपेक्षित ठिकाणी बदली होण्याची आपली मनोकामना पूर्ण होऊ शकते व त्यामुळे आपल्या जीवनास नवीन संधींचा सामना करण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना अप्रत्यक्षपणे एखादी विशिष्ट जबाबदारी मिळू शकते, जी त्यांची कारकीर्द उंचावण्यास मदतरूप होईल. आपल्या प्राप्तीत वाढ झाल्याने संचित धन वाढेल. परदेशाशी संबंधित कामे करणाऱ्यांना ह्या आठवड्यात अपेक्षित लाभ होईल, ज्यात आपल्या वैवाहिक जोडीदाराचे पूर्ण सहकार्य असेल. ह्या आठवड्यात प्रकृतीच्या किरकोळ तक्रारी उद्भवण्याची संभावना असल्याने आपणास आहारावर व आपल्या दिनचर्येवर विशेष लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांना परीक्षेची किंवा स्पर्धेची तयारी करण्यात अधिक परिश्रम करावे लागतील, जेणेकरून त्यांना अपेक्षित यश प्राप्ती होऊ शकेल. संपूर्ण आठवड्यात आपल्या कामाचे लक्षपूर्वक नियोजन करावे. जास्तीत जास्त वेळ श्रम व ज्या प्रवृत्तींमुळे आपला व्यक्तिगत विकास व समृद्धी वाढण्यास मदत होऊ शकेल अशा प्रवृत्तींसाठी द्यावा. तर मित्रांनो, ह्या होत्या त्या महत्त्वपूर्ण 6 राशी यांचे भविष्य उजळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शनिदेव.